श्रीराम समर्थ. प्राध्यापक के. बी. बेलसरे लिखित सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या चरित्रामधील पुढील भाग, भाग क्रमांक 140, रूपक कथा 24 नंबर, सत्संगती करावी. एका माणसाला तंबाखूची व गांजाची भारी चीड असे. त्याचा वास आला की त्याला ओकारीच होई. त्याला एका शेटजीकडे मोठी नोकरी लागली. शेटजी रोज गांजा पित असे. रोज संध्याकाळी त्याचे 4 मित्र जमत आणि मग चिलमीचा कार्यक्रम होई. या माणसाला नाईलाजाने शेटजीपाशी बसावे लागे. बैठकीत बसू लागल्यावर त्याला गांजाचा वास सहन होऊ लागला. नंतर शेटजीच्या भिडेखातर तो चिलीम भरून देऊ लागला. काही दिवसांनंतर मंडळींच्या खास आग्रहाने त्याने चिलमीचा एक झुरका मारला. अशा रीतीने एकदा आरंभ झाल्यावर अगदी थोड्या दिवसांमध्ये तो मनुष्य अट्टल गांजेकस बनला. तात्पर्य, सहवासाचा परिणाम मोठा विलक्षण असतो. सहवासाने विनासायास आणि विनामूल्य काम साधते. आपल्या वृत्तीवर परिणाम घडत जातो. हाच सत्संगतीचा महिमा आहे. ज्याला ती लागली त्याचे भाग्य थोर, यात शंका नाही. भगवंताच्या नामाने ती लाभते, म्हणून सर्वांनी नाम घेत जावे. 25 नंबर, मला बाळ पाहिजे. एका माणसाला 2 मुली होत्या. थोरली मुलगी 18 वर्षाची असून तिचे लग्न झाले होते. धाकटी 4 वर्षाची होती. थोरली मुलगी बाळंतपणाला माहेरी आली. ती ज्या दिवशी बाळंत झाली त्या दिवशी धाकटी मुलगी रुसली. ती जेवायला येईना. तेव्हा बापाने जवळ घेऊन तिला विचारले, बेटा तुला काय पाहिजे? ती म्हणाली, तुम्ही ताईला तेवढे बाळ दिले आणि मला मात्र नाही, मला तसे बाळ पाहिजे. बाप म्हणाला, तू वयात आलीस की तुला सुद्धा बाळ मिळेल आणि मग बाळ नको म्हणण्याची पाळी येईल. तात्पर्य, आपण संतांकडे राहत असता अमक्याला परमार्थ आधी साधून दिला व मला नाही ही बुद्धी नसावी. ज्याला त्याला योग्य वेळी तो मिळायचाच असतो. सांगितलेले साधन आपण मनापासून व चिकाटीने करीत राहावे. ते करीत राहण्यामध्येच आपली वाढ होत असते. आपण कसे बनावे हे गुरुने ठरवावे. आपण फक्त त्याला शरण जावे. 26 नंबर, बुजगावणे. एका पाटलाचे एक मोठे शेत होते. शेतामध्ये एका वर्षी जोंधळ्याचे उत्तम पीक आले. पक्ष्यांनी शेत खाऊ नये म्हणून त्याने एक मोठे बुजगावणे तयार केले. एके दिवशी त्याचा गडी कामावर नव्हता म्हणून त्याने आपल्या मुलाला रात्री शेतावर राखोळीस निजण्यासाठी पाठवले. मुलगा नेहमी शेतावर जाणार होता. तो जाऊन तिथे निजला. रात्री 3 वाजण्याच्या सुमारास गाढवाच्या ओरडण्याने त्याला जाग आली व तो उठून बसला.
आपण शेतामध्ये निजलो होतो याचे स्मरण त्याला राहिले नाही. डोळे उघडल्याबरोबर अक्राळ विक्राळ स्वरूप असलेले बुजगावणे त्याने पाहिले आणि तो एकदम घाबरला. त्याने किंकाळी फोडली व बेशुद्ध पडला. त्याची किंकाळी ऐकून शेजारच्या शेतामधील माणसे आली व त्याला त्यांनी पाणी मारून शुद्धीवर आणला. तात्पर्य, आपली देखील अशीच अवस्था आहे. आपणच उभारलेल्या व आपणच वाढवलेल्या प्रपंचाला आपणच घाबरतो. मायेची झापड डोळ्यावर आल्यावर आपला प्रपंच हा आपल्याच कल्पनेचा खेळ आहे ही आठवण न राहून ते काहीतरी भयंकर आहे असा परिणाम आपल्या मनावर होतो. आपण सारखी काळजी करतो आणि एक दिवस मरून जातो. 27 नंबर, मूल रडते का? एक बाई होती, तिला एक सुरेख मूल झाले. तिला वाटे आपले मूल छान दिसावे, लोकांनी त्याला सुंदर म्हणावे, म्हणून ती मुलाला भारी भारी कपडे घाली, सोन्या मोत्याचे दागिने घाली आणि चांदीच्या पाळण्यामध्ये निजवून ठेवी. हे सर्व करण्यामध्ये त्याला दूध पाजण्याचे मात्र ती विसरून जाई. म्हणून ते मूल सारखे रडायचे आणि पुढे पुढे तर ते अगदी रोड व निस्तेज बनू लागले. एकदा तिची मोठी बहीण तिच्याकडे आली. तिने हा प्रकार पाहिल्यावर ती म्हणाली, अगं तू हे काय मांडले आहेस? बाळाला आधी पोटभर पाज आणि मग कपडे दागिने वगैरे घाल. त्याला त्याची जरूर नाही, त्याला त्यापासून त्रास होतो, त्याला फक्त दुधाची अपेक्षा आहे, ते पोटभर दे. तात्पर्य, आपण आपल्या गुरुचा किंवा भगवंताचा मोठा उत्सव करतो, पण भगवंताला आपल्या हृदयातील प्रेमाची अपेक्षा असते. ते प्रेम शुद्ध व निस्वार्थी प्रेम न देता त्याला अगदी भपकेबाज मोठा उत्सव केला तर भगवंत कसा प्रसन्न होईल? संत आपल्याला हेच सांगतात की गुरुला किंवा भगवंताला फक्त प्रेम द्या, ते दिल्यावर उत्सव न केला तरी चालेल. 28 नंबर, हात रे बागुलबुवा. एक गृहस्थ व त्याचा 5 वर्षाचा लहान मुलगा खोलीमध्ये निजले होते. अपरात्री मुलगा जागा झाला आणि अंधार असल्यामुळे घाबरला. त्याने वडिलांना उठवले आणि सांगितले, बाबा तो पहा बागुलबुवा, तो कोपऱ्यात उभा आहे, त्याला काठीने मारून टाका. वडील म्हणाले, बेटा तिथे कोणी नाही. पण मुलगा ऐकेना. तेव्हा वडिलांनी काठी घेतली आणि हात रे बागुलबुवा असे म्हणून कोपऱ्यात मारली. त्यामुळे मुलाचे समाधान झाले. तात्पर्य, विषयामधील सुख आणि दुःख ही आपल्या कल्पनेनेच उत्पन्न केली आहेत. अज्ञानाच्या अंधारामध्ये आपल्या कल्पनेने, देहबुद्धीच्या पोटी उत्पन्न झालेल्या कल्पनेने आपण दुःख भोगतो. जे खरे म्हणजे वस्तुता नाहीच, ते घालवण्याचा आपण प्रयत्न करीत जन्म घालवतो. जो बागुलबुवा नव्हताच त्याला कसा मारायचा? म्हणून संत आपली कशी तरी समजूत घालतात.
29 नंबर, नागिण मारून टाका. एका शेतामध्ये एक मोठी नागिण होती. तिची वीण पुष्कळ असल्यामुळे जेव्हा पाहावे तेव्हा त्या शेतामध्ये जिकडे तिकडे तिची पिल्ले दिसायची. रोज त्या पिल्लांना मारता मारता शेतकरी कंटाळून गेला. शेवटी एक वारकरी बुवा त्याच्या गावात आला असता शेतकऱ्याने ही गोष्ट त्याला सांगितली. बुवा म्हणाला, याला उपाय एकच आहे, त्या पिल्लांची आई जी नागिण तिला मारल्याशिवाय हा त्रास चुकायचा नाही. शेतकरी म्हणाला, बुवा तिला कशी मारायची? बुवा म्हणाला, तिच्या बिळामध्ये गरम पाणी सोड, म्हणजे ती आपोआप मरून जाईल. शेतकऱ्याने तसे केले व त्याचा त्रास बंद झाला. तात्पर्य, आपली वासना ही नागिण आहे. ती जोपर्यंत आपल्या अंतःकरणात आहे तोपर्यंत कर्म उत्पन्न होणारच. म्हणून कर्म नाहीसे करण्यासाठी त्याचे मूळ जी वासना तिला मारली पाहिजे. वासनेला खत पाणी घालू नये. विषयभोगाबद्दल सुखदुःख करणे म्हणजे तिला खत पाणी घालणे होय. वासना आतमध्ये खोल आहे. तिच्यापर्यंत पोचणारे भगवंताच्या नामाचे गरम पाणी सोडावे, म्हणजे ती तडफडून मरून जाईल. मग कर्म आपोआप थांबेल. 30 नंबर, अबब केवढा हा खर्च. खेडेगावातील एक मनुष्य एकदा सहज मुंबईला आला. तेथे त्याने एक अत्यंत श्रीमंत अशा मारवाड्याच्या मुलाचे लग्न पाहिले. मारवाड्याने मुलाच्या लग्नासाठी 5 लाख रुपये खर्च केला. त्या खेडवळाला बिचाऱ्याला असे वाटले की अबब केवढा हा खर्च, लग्नाला कोण खर्च येतो, लग्न करणे हे गरिबाचे काम नाही, आपल्याला काही लग्नाची आशा नाही. तेव्हा त्याची आई म्हणाली, अरे वेड्या, तुला माहिती नाही, नवरा नवरी असले की लग्न होते, त्यासाठी पैसा लागत नाही. हे ऐकून त्याचा जीव स्वस्थ झाला आणि मग तो स्वतःच्या लग्नाचा विचार करू लागला. तात्पर्य, ज्ञानेश्वर महाराज किंवा समर्थ यांच्यासारखे फार मोठे संत परमार्थ करतात, त्यांचे सगळेच विशाल असते. पण त्याचा अर्थ असा नाही की परमार्थ त्यांच्यासारख्यांकरताच आहे. परमार्थ आपल्यासाठी देखील आहे. परमार्थाला भगवंताच्या निष्ठेची व प्रेमाची जरूर आहे. त्या गोष्टी ज्याच्यापाशी आहेत तो लहान असला तरी त्याला तोच भगवंत साध्य होतो. 31 नंबर, मामनजींचा धाक. एक नुकतेच लग्न झालेले तरुण जोडपे होते. नवरा व बायको दोघेही पुष्कळ शिकलेले होते. मुंबईमध्ये त्यांनी बिऱ्हाड थाटले, पण दोघेही अभिमानी वृत्तीचे असल्यामुळे रोज त्यांची भांडणे होत. काही दिवसांनी मुलाचा बाप बिराडी राहण्यास आला.
बाप घरात असल्यामुळे मुलगा बेताने वागे आणि मामंजी घरात असल्यामुळे सून गुपचूप काम करी. त्याचा परिणाम असा झाला की घरात शांतता नांदू लागली. तात्पर्य, आपण जे जे करतो ते ते भगवंत पाहतो, नव्हे भगवंत आपल्या जवळच आहे अशा जाणीवेने मनुष्य जर वागू लागला तर त्याचा राग आपोआप कमी झाल्याशिवाय राहणार नाही. भगवंत आहे असे नुसते तोंडाने आपण म्हणतो, पण खरे पाहिले तर भगवंताला आपल्या जीवनात स्थान नाही. याच्या उलट व्हायला पाहिजे. आपल्या जीवनात स्थान भगवंताचेच असावे. 32 नंबर, घोड्याला टाच मारली. एक मनुष्य कामासाठी एका गावाहून दुसऱ्या गावी पुष्कळ वेळा घोड्यावरून जात असे. वाटेमध्ये एक जागा अशी होती की ज्या ठिकाणी घोडा बुजत असे. तो तेथे अडला म्हणजे काही गेल्या पुढे सरकत नसे. एके दिवशी तो मनुष्य असाच पलीकडच्या गावी जाण्यास निघाला. पण यावेळी त्याने युक्ती केली. घोडा जिथे बुजत असे त्या जागेच्या अलीकडे 100 पावलावर आल्यावर त्याने घोड्याला टाच मारली. त्याबरोबर घोडा जो भरधाव निघाला तो त्या जागेवरून बराच पलीकडे गेल्यावर थांबला. तात्पर्य, आपण साधन करत असता वाटेमध्ये सिद्धी प्राप्त होतात. आपले मन त्यांच्या मोहात अडकून पडते. त्यामुळे साधनात खंड पडून प्रगती खुंटते. अशावेळी सद्गुरू आपल्याला मदतीला धावतात. सिद्धी येण्याच्या काही अगोदर ते आपल्याला अशी गती देतात की ती येऊन गेली हे आपल्या लक्षात देखील येत नाही. पुढे आहे 33 नंबर, स्वतःमध्ये देव पहा. एक मनुष्य रोज देवाच्या दर्शनाला जाऊन त्याच्यापुढे एक आण्याची खडीसाखर ठेवीत असे. खडीसाखर ठेवण्यास त्याने एक छोटासा डबा केला होता. असा त्याचा नियम बरेच दिवस चालला. एके दिवशी त्याने डबा उघडला तर त्यामध्ये पुष्कळ मुंगळे आढळले. त्याच्या मनात विचार आला की या मुंगळ्यांच्या मध्ये देखील देव आहे. मग या देवांच्या तोंडून खडीसाखर काढून त्या देवाच्या समोर ठेवायची हे काही बरोबर वाटत नाही. शिवाय मुंगळ्यांमधील देव हलता चालता आहे, पण देवळातला देव नुसता उभा आहे. आता काय करावे? शेवटी त्याने वाण्याकडून एक आण्याची खडीसाखर विकत घेतली आणि ती देवापुढे ठेवली. नंतर तो आपल्या गुरुकडे गेला आणि त्याने हा प्रश्न काढला. गुरुनी शांतपणे सर्व ऐकून घेतले आणि थोडेसे हसून म्हटले, अरे तुझे म्हणणे दिसायला बरोबर दिसते, पण एक गोष्ट तू अगदी विसरलास. तू मूर्तीमध्ये देव पाहिलास, त्या मुंगळ्यांमध्ये देव पाहिलास, पण स्वतःमध्ये मात्र तो पाहण्यास विसरलास, म्हणून तुझा घोटाळा झाला. तात्पर्य, सर्व ठिकाणी भगवंताला पाहावे हे खरे आहे, पण ते शक्य होण्यास आपण आधी आपल्यामधील भगवंत स्पष्ट पाहिला पाहिजे.
ज्याला आपल्या हृदयामध्ये परमात्मा दिसला त्यालाच तो जगामध्ये भरून असलेला आढळेल. मी ब्रह्म आहे हा अनुभव आधी घ्यावा, म्हणजे सर्व जग ब्रह्ममय आहे हा अनुभव आपोआप येतो. यातील पुढील भाग आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.